वसमत तालुक्यातील CBSE बोर्डाची मान्यता असणाऱ्या एकमेव इंदुरा इंग्लिश स्कूल या ठिकाणी 78वा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून सेवानिवृत्त सुभेदार लिंबाजी मारुती गोरे यांना आमंत्रित करण्यात आले होते. त्यांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न झाले. सुभेदार गोरे साहेब यांनी विद्यार्थ्यांना सैन्यातील विविध अनुभव सांगितले. शाळेतील 45 विद्यार्थ्यांनी भाषणातून आपले मनोगत व्यक्त केले आणि देशवासियांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या. सांस्कृतिक विभाग प्रमुख लिंबाळकर सर यांनी गीतगायन आणि कलाकृतीचे सादरीकरण केले. सुभेदार गोरे साहेब यांनी मनोगतातून शाळा राबवत असलेल्या नवनवीन उपक्रमांबद्दल, माजी सैनिकांना दिलेल्या सन्मानांबद्दल गौरवोद्गार काढले.
नमस्कार सर्वांना. सर्व देश 78वा स्वातंत्र्य दिन साजरा करत असताना इंदुरा CBSE English स्कूलने सुद्धा 78वा स्वातंत्र्य दिन साजरा केलेला आहे. या कार्यक्रमासाठी आम्ही प्रमुख अतिथी म्हणून या आपल्याच परिसरातील मारुती लिंबाजी गोरे यांना या ठिकाणी आमंत्रित केलं होतं. त्यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं आणि सर्व विद्यार्थ्यांनी या ठिकाणी हिरारीने सहभाग नोंदवलेला आहे. विशेष म्हणजे आमच्या शाळेचे विविध इयत्ता पहिलीपासून तर दहावीपर्यंतच्या सर्व विद्यार्थ्यांनी यामध्ये देशवासियांना शुभेच्छा दिल्या असून सर्व विद्यार्थी या राष्ट्रीय कार्यक्रमामध्ये सहभागी झालेले आहेत. विद्यार्थ्यांमध्ये राष्ट्राप्रती प्रेम निर्माण व्हावं, त्यांच्यामध्ये जबाबदारीची जाणीव व्हावी आणि मीही या देशासाठी काय करावं हा हेतू पूर्ण ठरावा म्हणून प्रत्येक ध्वजारोहणासाठी आम्ही माजी सैनिक असतील, स्वतंत्र सैनिक असतील यांना सन्मानाने या ठिकाणी बोलवतो. आजही आम्ही बोलवल्याप्रमाणे या ठिकाणी गोरेसाहेब आले. त्यांनी या ठिकाणी विद्यार्थ्यांना सैन्यातील विविध अनुभव या ठिकाणी शेअर केले, जे की आवश्यक आहे. या विद्यार्थ्यांना जर आपण राष्ट्रप्रथम हे आतापासूनच जर शिकवलं तर उद्याचे हे नागरिक देशासाठी, देशाच्या प्रत्येक कर्तव्यासाठी तयार राहतील, ही भावना आम्ही डोळ्यासमोर ठेवून या ठिकाणी काम करत आहोत. तर परत एकदा या ठिकाणी गोरेसाहेब उपस्थित झाले, त्यांनी आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल त्यांनाही धन्यवाद देतो. आपण सर्व पत्रकार बंधू या ठिकाणी उपस्थित झाले, आपणालाही धन्यवाद देतो व सर्व देशवासियांना पुन्हा एकदा शाळेच्या वतीनं हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
I am grapes. I am found in bunches. I am green. I am purple in color.
I am papaya. I am pumpkin. I am good for our eyes. I am healthy for heart. Thank you. Hello, I am dragon fruit. I am used to make jam, jelly, drinks and cake. I am red in outside. I am white in inside. Also known as pitaya fruit. Thank you. Hello, I am strawberry. I am red in color. I am sure and sweet in taste. Thank you. Hello, I am banana. Yellow, yellow banana. I am long and creamy fruit. Thank you. I am banana. I am mango. I am juicy fruit. I am king of all fruit and national fruit of India. Thank you. I am watermelon, green, green watermelon. I am lost of flesh. I am apple, very healthy fruit. I am eating vitamins, fibers and fiber. Thank you. I am an orange.
Give a huge round of applause for this activity.
Teachers and all my dear friends, my name is Sharayu Shivdas Udane. I study in 5th standard. We will know today we will gather for here celebrate our 78th Independence Day. On 1947, India get a independent from the British rule, who fight bravely and sacrificed their life. Leader like Mahatma Gandhi, Subhash Chandra Bose, Rani Lakshmi Bai. More lead and sacrifice their life. Let's pledge together, work to our India together, and let's pledge together, make a great human beings and great citizen. East or West, India is the best. Thank you. School is my temple, teacher is my God, study is my aim, and Saksham is my name. Honorable President, respected teachers and all dear my friends. Today is the 15 August, it is our Independence Day, it is our national festival. Every
Proud of this day. I am so proud of this day. I like this day very much. I vertically for this day. Thank you for cooperation. Thank you. Bye bye. Star are many but moon is one. Star are many but moon is one. Falls are many but laws is one. Falls are many but laws is one. Days are many but Independence Day is a one. Thank you.
आणि शाळेला पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. शाळेने स्वातंत्र्य दिनानिमित्ताने हर घर तिरंगा, सेल्फी विथ तिरंगा, चित्रकला स्पर्धा अशा विविध उपक्रमात सहभाग नोंदवला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अंजुम मॅडम, परिणिती पानखडे, हर्षिका पांडे यांनी केले. प्री प्रायमरीच्या विद्यार्थ्यांनी विविध फळांची माहिती आणि उपयोगिता सादर केली. कार्यक्रमासाठी सर्व शिक्षक, उपप्राचार्य आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. प्रतिनिधी नंदू परदेशी, NTV news Marathi, Vasmat, Hingoli.